हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर आजची सकाळची जी सुरुवात आहे व्हिडिओची, तर सकाळच्या चहाने झालेली आहे. तर आज मी चहाचं जे दुधाचं पातेलं आहे त्याच्यामध्येच चहा बनवला, कारण दूध थोडंसंच उरलेलं होतं आणि पातेलं घासावंच लागतं. म्हटलं कशाला उगाच दुसरं पातेलं भरवायचं आणि ते सुद्धा खराब करायचं, तर म्हटलं याच्यातच चहा बनवून घेऊया आणि आपलं एक तरी भांडं घासायचं वाचतं. तर इथे सगळी भांडी काढली होती. जे मी भांडी काही नवीन घेतली होती ती सुद्धा मला घासून घ्यायची होती. त्याचे सगळे स्टिकर काढून घेतले. थोडंसं याच्यावरती फ्लेमवरती धरून त्याला त्याचे स्टिकर पूर्ण काढून घेतले ग्लास आणि ताटांचे. मी जेव्हा पण काही नवीन भांडे आणते ती सगळी भांडी मी आधी घासून त्याचे स्टिकर काढते आणि नंतर घासून त्याला स्वच्छ करून मग वापरायला घेते. तर म्हणजे मला ती भांडे मी कधी वापरेन असं होऊन जातं. तर त्या मला भांडे घासायची होती आणि मला चाळण्यासुद्धा स्वच्छ करायच्या होत्या. आपण ज्या चहाच्या चाळण्या वापरतो त्या किंवा दूध गाळायच्या. तर मी ते जे पातेलं होतं चहाचं त्यालाच थोडं विसळून घेतलं आणि त्याच्यामध्येच गरम पाणी ठेवलं. त्याला साय लागलेली होती आणि ते सुद्धा मला स्वच्छ करून घ्यायचं होतं. तर मग पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये चहाची चाळणी टाकली आणि त्याच्यामध्ये थोडंसं जे लिंबू आहे ते पिळून घेणार आहे आणि थोडंसं आपलं डिशवॉश लिक्विड त्याच्यामध्ये टाकायचं. मग ते छान उकळू द्यायचं. गरम पाण्याने एकदम पटकन त्या चाळण्या निघतात, स्वच्छ होतात. आपण रोजचा चहा, दूध किंवा कधीकधी तूपसुद्धा त्या चाळण्यांनी गाळतो, तर ते त्याच्यामध्ये जमा होतं. रोजची जे किट्टन असतं, तेलकट, तुपकट, पत्ती, हे सगळं त्याच्यात जमा होऊन जातं. आपण रोज तर त्या घासतो, पण काठामध्ये असे काळसर असा थर साचलेला असतो.
आणि तो
थर जो आहे तो आपल्या रोजचं आपण घासतो घासणी त्याने निघत नाही. तर कधीकधी असं गरम पाणी करून निंबू टाकून आणि थोडंसं डिशवॉश लिक्विड टाकून तो एकदम उकळत्या पाण्यात ते छान निघून जातं.
मी इथे भांडे
भांडे घासायला सुरुवात केलीच की लगेच काव्या आली आणि म्हणत होती की मम्मा तू भांडे घासू नको. कधी कधी तिचा मूड असा हे होऊन जातो, ती मला कधी कधी कामसुद्धा करू देत नाही. तर म्हटलं ठीक आहे, तिला घेतलं थोडंसं, थोडं लाडीगुडी लावलं आणि मग नंतर माझ्या कामाला इकडे लागले. तर इथे चाळण्यासुद्धा मस्त स्वच्छ होऊन गेल्या होत्या, भांडीसुद्धा घासून झाली होती बरीचशी. आणि चाळण्या थोडंसं पाणी थंड होऊ द्या म्हटलं, कारण ते खूप पाणी गरम होतं. तोपर्यंत त्याच्यामध्येच त्याला डीप करून ठेवलं. इथे भांडे घासून झालेच होते, भांडे घासून घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि मग त्यानंतर सगळे भांडे मी पुसून घेतले, कारण हे भांडे नवीन होते. आपण जेव्हा भांडे नवीन घासतो तेव्हा त्याच्यावर लवकर असे डाग उमटतात पाण्याचे. तर इथे सगळे भांडे घासून झाल्यानंतर सगळे एका स्वच्छ कपड्याने मी भांडे पुसून घेतले, कारण ते नवीन होते आणि त्याच्यावरती डाग पडू नये आणि डाग पाण्याचे पडले की ते स्वच्छसुद्धा दिसत नाही आणि छानसुद्धा वाटत नाही.
तर त्यामुळे मग मी नेहमी जर काही असे मला नेहमी काही ठेवणीचे भांडे असतील ते सुद्धा मी घासले की एकदा स्वच्छ करते आणि मग स्वच्छ कपड्याने, कोरड्या कपड्याने पुसून मग ते वाळत घालते. मग त्या भांड्याची चमक एकदम जशीच्या तशी राहते आणि दिसायलासुद्धा एकदम स्वच्छ दिसतात आणि नवीच आपली शाईन जी आहे भांड्याची ती तशीच राहते. तर माझे बरेचसे असे भांडे आहेत की मी ते तसे ठेवते. ते वस्तूसुद्धा आपली एखादी चांगली असायला हवी, चांगल्या क्वालिटीची असायला हवी, तेव्हा ते टिकते. तर आपण सगळेच जण आपली भांडे सगळे स्वच्छ छानच करत असतो, पण काही काही भांड्यांची क्वालिटीसुद्धा थोडी अशी डल असते, त्याच्यामुळे त्याला चकाकीसुद्धा येत नाही. तर हे जे मी ग्लास घेतले आहेत ते युनिव्हर्सचे आहे, युनिव्हर्स कंपनीचे. तर त्याचे स्टील खूप छान आहे. अरिस्टोचंसुद्धा खूप छान असतं, त्याचीसुद्धा चकाकी एकदम जशीच्या तशी राहते भांड्यांना. माझ्याकडे बरेचसे असे अरिस्टोचे डिश, ताट किंवा पातेलं असे बरेचसे भांडे माझ्याकडे अरिस्टोचे आहेत. तर त्याचं मला स्टील खूप आवडतं अरिस्टो कंपनीचं. त्याची जी चमक आहे ती शेवटपर्यंत जशीच्या तशीच राहते. आणि ते आपल्यावरसुद्धा आहे की आपण भांडी कशी स्वच्छ करतो किंवा कशी धुतो, कशी नीटनेटकी वापरतो यावरसुद्धा आहे. तर इथे मी चाळण्या बाहेर काढल्या पाण्याच्या आणि मग नंतर हा जो एक ब्रश आहे माझ्याकडे, हा नवीनच आहे. मी हा असा भांडेचं काही जे कुकर झालं किंवा काही छोट्या अशा चाळण्या वगैरे असतील त्यांच्यासाठी वापरते. हा मी भांडे स्वच्छ करण्यासाठीच वापरते. तर याने मग नंतर आपण थोडंसं याला डिशवॉश लिक्विड किंवा साबण लावून घ्यायचं आणि या ब्रशने छान त्याला कानेकोपरे घासून घ्यायचे, म्हणजे अजूनच स्वच्छ होऊन जातात, राहिलेले कणसुद्धा त्यातून निघून जातात. बघा चाळणी किती छान आणि स्वच्छ दिसायला लागली. आपण महिन्यातून एकदा दोनदा असं केलं तर त्या चाळण्या स्वच्छ स्वच्छ राहतात आणि अशी घाणसुद्धा साचत नाही आणि नव्यासुद्धा दिसतात. इथे चाळण्यांसोबतच पातेलंसुद्धा आज खूप स्वच्छ झालेलं आहे आणि जी साय लागलेली असते दुधाच्या भांड्याला ती पटकन निघते गरम पाण्याने, निंबूनी. त्यानंतर मग मला देवाचीसुद्धा भांडी स्वच्छ करून घ्यायची होती. इथे सगळी भांडी काढून घेतली आणि जी काय भांडी होती ती मी इथे घासून घेतली. देवाचीसुद्धा भांडी मी आठवड्यातून दोनदा स्वच्छ करते, म्हणजे ते सुद्धा छान मेंटेन राहतात आणि त्याची जी क्वालिटी आहे तीसुद्धा खराब होत नाही किंवा गंज वगैरे चढत नाही.
तर इथे सगळी भांडी
भांडी वगैरे घासून घेतली आणि दिवासुद्धा जास्त चिकट नसल्यामुळे फक्त घासून घेतला. जर आपले दिवे जास्त खराब झाले असतील तर जशी आपण चाळणी स्वच्छ केली गरम पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये थोडी 5 मिनिटं ठेवली की ते दिवेसुद्धा एकदम छान होऊन जातात, स्वच्छ निघतात आणि त्यातला चिकटपणा, तेलकटपणा सगळा निघून जातो. जर दिवे जास्तच खराब झाले तर मी तसंच करते आणि मग ते छान घासतासुद्धा येतात आणि त्याची चमक परत येते. तर इथे सगळे भांडे घासून घेतली, स्वच्छ कपड्याने पुसून घेतली आणि मस्त त्याला कोरडं होऊ दिलं, म्हणजे याच्यावरसुद्धा डाग पडत नाही आणि याची जे भांडे स्वच्छ मस्त दिसतात, 4 ते 5 दिवस छान दिसतात.
त्यानंतर देवपूजेला सुरुवात केली. तर घरामध्ये देवपूजा केली की घरात एकदम छान वातावरण, प्रसन्न आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न होऊन जातं. घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर मी शक्यतो असा प्रयत्न करते की देवपूजा ही माझी बाकीच्या कामांच्या आधी सर्वात पहिले झाली पाहिजे. पण कधी कधी असं पॉसिबल होत नाही, कारण की माझ्याकडे दोन लहान लेकरं आहे आणि त्यांचं कधी बघावं लागतं, कधी कधी त्यांना त्यांचा मूड नसतो, त्यांना सांभाळावं लागतं. आणि लहान मूल घरात म्हटल्यावर त्यांचा मूड कधी काय होईल हे सांगता येत नाही.
तर इथे माझी
देवपूजा झालेली आहे आणि घरात एकदम प्रसन्न वातावरण झालेलं आहे. आणि माझ्या मुलीलासुद्धा देवपूजा केली की इतकं छान वाटतं, ती देवासमोर येऊन बसते आणि तिचं काही ना काही म्हणणं चालू असतं, मंत्र वगैरे थोडंफार काहीतरी म्हणत असते. तर आज इथे मी डस्टबिनसुद्धा सगळ्या स्वच्छ करून घेतल्या, कारण वास येतो जास्त दिवस तशा ठेवल्या तर. मी आठवड्यातून एकदा तरी या डस्टबिन वॉश करूनच घेत असते, कारण त्याचा वाससुद्धा जातो आणि आपल्यालासुद्धा स्वच्छ वाटतं सगळं. डस्टबिन उन्हात वाळायला ठेवल्या, इथे मशीनसुद्धा लावून दिली कपड्याला आणि मग माझं बरीचशी कामं आज लवकर झाली होती. त्यानंतर मला घरातली स्वच्छता म्हणजे झाडून आणि फरशी वगैरे पुसून घ्यायची होती. तर मी बऱ्याचदा कधी कधी मूड नसला कामाचा किंवा आपल्याला थोडंसं बोर होतं काम करून करून, तर मग मी गाणे लावून देत असते. गाणे लावले की असं आपल्याला थोडं हे होऊन जातं, काम करायला प्रोत्साहन येतं. तर इथे मी बेड वगैरे आवरून घेतला, कारण मुलं सतत इथे खेळत असतात, तर काही ना काही कचरा त्यांचा पसारा इथे पडलेलाच असतो. पण ते सुरूच असतं म्हणा त्यांचा पसारा करणं, पण आवरायला आपल्याला आवरावंसुद्धा लागतंच. त्यानंतर घरातील सगळे आवरून झाडून वगैरे घेतलं. तर मुलं लहान आहे तोपर्यंत जोपर्यंत त्यांना कळत नाही किंवा शाळेत वगैरे जात नाही तोपर्यंत हे घरात असं कागदं कचरा त्यांचं करणं चालूच असतं. आणि हे त्यांचं वयच आहे की ते घरात धिंगाणा करणे, कचरा करणे आणि आपणसुद्धा त्यांना करू द्यायला पाहिजे. तर आज मला एक तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे की मी हे जे एक माझं मीशोवरून पार्सल आलेलं आहे की ते ग्लव्सचं आहे. हे जे ग्लव्ज आहे हे भांडे घासण्यासाठी, धुणं धुण्यासाठी किंवा इतर आपल्याला काही डिटर्जंटचं काम करायचं असेल त्याच्यासाठी हे वापरता येतात. तर आजकाल काय झालं, बऱ्याच जणांना डिटर्जंटची ॲलर्जी होत आहे आणि तो त्रास मी आता बऱ्याच स्त्रियांमध्ये मला बघायला मिळतो आणि मलासुद्धा तो त्रास आहे की मी डिटर्जंटमध्ये हात जर घातले की लगेचच माझ्या हाताला असं चीर पडते आणि रक्त वगैरे येतं. तर त्यामुळे मी हे ग्लव्ज वापरणं सुरू केलेलं आहे. माझ्यासारखाच जर काही कोणाला त्रास असेल तर हा तुम्ही असे ग्लोव्ज मागू शकता आणि याने तुमचं काम तुम्ही करून घेऊ शकता. बरेच जण असे असतात की त्यांना ते एखादी कामवाली बाईसुद्धा लावू शकत नाही, तर त्यांच्यासाठी हे चांगलं आहे. तर आज मला दळण करायचं होतं गव्हाचं आणि थोडंसं ज्वारीचं. हे घरचे गहू असल्यामुळे याच्यामध्ये थोडेसे खडे आणि माती वगैरे असते, तर थोडासा वेळ लागतो हे दळण करायला, कारण हे शेतातले आहेत. तर ते थोडंसं मला वेळच लागतो, त्यामुळे मी 1-2 दिवस आधीच हे दळण करून ठेवत असते. तर कधी कधी आपल्याला वेळेवर लक्षातसुद्धा राहत नाही, आपल्याला वाटतं आपण करू करू आणि पीठ संपून जातं. त्यामुळे 1-2 दिवस आधीच आपण दळण केलं तर आपल्याला सोपं पडतं, म्हणजे वेळेवर आपली धावपळ वगैरे होत नाही. तर दळण करून घेतले, इथे दोन्ही दळण बांधून ठेवले आणि मग ते नंतर मग नेऊन ठेवणार होते दळण. त्यानंतर मग काव्यासुद्धा उठली होती, तिला जेवण वगैरे दिलं, तिचं जेवू घातलं आणि मग नंतर झाला होते माझ्या चहाची वेळ. तर सगळं काम थकून वगैरे आपलं सगळं काम सुरूच असतं, तर आपण एक छोटासा ब्रेक घेऊन एक एक कप चहा किंवा स्वतःसाठी तेवढा वेळ द्यायला हवा. काम तर आपलं सतत सुरूच असतं. इथे मी माझ्या स्वतःसाठी एक कप चहा बनवते, कारण घरामध्ये अजून दुसरं कोणीच मग चहा घेत नाही. तर इथे माझा चहाचा टाईम झाला होता, इथे चहा ठेवला आणि मला जास्त उकळलेला चहा आवडतो. इथे चहा उकळायला ठेवला आणि भांडी जी घासलेली होती सकाळची ती लावून घेतली, म्हणजे तोपर्यंत चहा मस्त उकळतो. तर आजच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ही चहानेच झाली होती आणि शेवटसुद्धा चहानेच झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.